आज आदरणीय पवार पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पक्षा पवार पक्षामध्ये सहित इंदापूर तालुक्यातील विविध सर्व सहकारी संस्था साखर कारखाने दूध संघ बँक वाहतूक संस्था शिक्षण संस्था गावगावच्या पतसंस्था विविध कार्यकारी सेवा सोसायट्या सरपंच नगरपालिकेचे सगळे आजी माजी पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळे आजी माजी सदस्य माजी सभापती अशा हजारोच्या संख्येनं आज आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा निर्णय तालुक्यातल्या सर्व जनतेच्या आग्रह खातीर आणि गेले दहा वर्ष जो इथल्या कार्यकर्त्यावर विविध गावामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आणि छोट्या मोठ्या प्रशासनातली सुद्धा कामं ती व्यवस्थित होत नव्हती अन्याय होत होता त्याचा एक उद्रेक फार मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून गेले दोन महिने झालं आपल्यालाही माहिती की इंदापूर तालुक्यात काय खतखत आहे आणि शेवटी त्याचा आज पक्षप्रवेशामध्ये रूपांतर झालेलं आहे या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी का घेतला तर प्रामुख्यानं एक चार पाच कारण आहे की यासाठी हा निर्णय घेतला पहिली गोष्ट एक आहे की जनतेचाच एवढा प्रचंड रेटा होता आणि तो आज आपण पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये पाहिला असेल इंदापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये न भोतो न भविष्याती अशा प्रकारची जनतेने ऑर्गनाईज केलेली ती सभा होती आणि लोक उत्स्फूर्तेनं महिला वर्ग युवा वर्ग सगळ्या जाती धर्मातली लोकं सगळ्या गटातली लोकं सगळ्या वयोगटातली लोक ही एवढं रखरक्त होऊन असताना सुद्धा लोकांचा परिषदात पाहिल्यानंतर मला असं वाटतं की फार मोठं परिवर्तन येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून घडेल हा मला विश्वास आहे हे पहिलं कारण दुसरं कारण आम्ही पाच वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं आणि त्याही पक्षाच्या नेत्यांनीसुद्धा काही आम्हाला चांगलीच वागणूक दिली आम्हालाही राज्यस्तरावर काम करताना त्या त्या, त्या पद्धतीनं त्यांनी आम्हालाही व्यवस्थित पक्षामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल काही दुमत नाही पण राजकारणामध्ये असे काही प्रसंग येतात की त्या प्रसंगामध्ये माणूस पर्याय काढतो पण दुर्दैवानं <coughs> माझ्या बाबतीत आमच्या जुन्या पक्षातल्या नेतृत्वाला पर्याय काढता आला नाही किंवा त्यांची अडचण होती आणि त्यामुळं त्यांच्याशी पण मी बोललो खंडे साहेबांशी पण बोललो मी त्याचबरोबर त्यांच्या पक्षातले जे प्रमुख आहेत त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं पण त्यामुळं मार्ग काही निघू शकला का नाही कारण त्यांच्याकडं पण काही पोज्युशन नव्हतं आणि शेवटी मग निर्णय त्यांना सांगूनच हा निर्णय म्हणजे मी घेतला आता ही चर्चा करताना काय तालुक्यातलं तुम्ही माझ्याबरोबर नव्हतं तर तो अधिकार सगळ्या तालुक्यातल्या जनतेनं मला दिला होता की आपण जाऊन ह्यांच्याशी बोला तर मला असं वाटतं मी कुठल्या ह्याच्याबद्दल काही अधिक भाष्य करणार नाही तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इंदापूर तालुक्यामध्ये हे सगळंच माहिती आहे तालुक्यातलं कारण महाराष्ट्राचे ते एक ज्येष्ठ देशाचे एक ज्येष्ठ नेते आहेत पन्नास पंचावन्न वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधी मंत्री मुख्यमंत्री नेता म्हणून नेहमीच सगळ्या प्रश्नांची जाण त्यांना आहे आणि मग आपल्या तालुक्यातले जर विधायक स्वरूपाचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर असा एखादा जाणकार नेता पाहिजे की ज्या नेत्याला हे प्रश्न प्रामुख्यानं आपण सांगितल्यानंतर त्या प्रश्नाला न्याय मिळू शकेल आणि म्हणून माझं व्यक्तिशा मत असं आहे की इंदापूर तालुक्यामधला शेतीचा पाण्याचा प्रश्न हा गेल्या दहा वर्षामध्ये अतिशय बिकट झाला लोकांचे संसार प्रभूचे उद्ध्वस्त झाले लोकांचं आर्थिक नुकसान झालं तो प्रश्न सोडवायचं हा एक त्याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण आहे दुसरं एवढी चांगली फायव्ह स्टार एम आय डी सी आपण तालुक्यामध्ये आणली दुर्दैवानं मी मंत्री असताना जेवढे प्रोजेक्ट आले त्याच्या व्यतिरिक्त नवा कुठलाही प्रकल्प हा तालुक्यामध्ये आला नाही किंबहुना मी आणलेले प्रोजेक्टसुद्धा पन्नास टक्के बंद पडले कारण तिथं वर्क कल्चर काही निर्माण करता आलं नाही एखादा उद्योजक ज्यावेळेस दोनशे पाचशे हजार कोटी रुपये कर्ज काढून एखादा व्यवसाय उभा करतो त्यावेळेस त्याला पण एक चांगलं वातावरण लागतं किंवा आम्हाला इथं स्किल मॅन मिळेल आम्हाला इथं पाणी वेळ वेळेवर मिळेल आम्हाला वीज वेळेवर वे वे मिळेल वे एखादा वे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आम्हाला संरक्षण मिळेल पण दुर्दैवानं अशा कुठल्याच घटना घडल्या नसल्यामुळं औद्योगिक पिछाहाट ही इंदापूर तालुक्याची फार मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचा परिणाम युवकांच्या बेरोजगारीवर झाला तिसरा महत्त्वाचा मुद्दा कुठलाही नवीन प्रकल्प किंवा कुठली नवीन संस्था दुर्दैवानं मागच्या पाच दहा वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये आली नाही साधारणत एखादी नवीन शाळासुद्धा दुर्दैवानं आपण सुरू करू शकलो नाही शिक्षण क्षेत्रामधला बॅकलॉग वैद्यकीय क्षेत्रामधला बॅकलॉग शेतीचा पाण्याचा बॅकलॉग इंडस्ट्री सेक्टरमधला बॅकलॉग आणि त्याचबरोबर महिलांच्या आर्थिक सबलीकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठलंच काम झालं नाही हे उद्या डोळ्यांनी लोक बघत होते आणि म्हणून आता ह्याला जर वाचा पडायची असेल आपल्याला तर आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबर आपण गेल्याशिवाय ह्या सगळ्या प्रश्नांना न्याय मिळणार नाही ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती आणि शेवटचा सा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वास्तविक पाहता जी काही लोकसभेच्या निवडणूक जी आमची चर्चा झाली होती त्या चर्चेप्रमाणे जे कोणी नेत्यांच्या बरोबर आम्ही बोललो लोकसभा निवडणूक झाल्यानंतर तीन साडेतीन चार महिने ह्या प्रश्नावर मात्र कुठेही विषयाची जे ठरलं होतं जी, जी चर्चा झाली होती ते मी सांगू इच्छित नाही आपल्याला पण राजकीय निर्णय घेण्याच्या संदर्भातली जी चर्चा झाली होती त्याच्यावर कुठल्या प्रकारचं वाच्यता झाली नाही आणि शेवटी मग मीच वेळ घेतली त्यांच्याकडे गेलो त्यांना सांगितलं विचारलं आणि मग हे झाल्यानंतर मग त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच मी पवारसाहेबांना भेटायला गेलो त्यामुळं मला असं वाटतं आता ही प्रवेश प्रक्रिया ही आता पूर्ण झालेली आहे आणि आता नव्यानं आपल्याला ह्या पक्षाच्या संघटनेचं पक्षाचं काम करण्याची आता आपली प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मला विश्वास आहे की जवळजवळ जो, जो सगळेच कार्यकर्ते छोटे मोठे हे ह्या निर्णयामध्ये सामील झालेले आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने आता पुढची वाटचाल होईल जे काही माझं भाषणही आपण ऐकलं असेल त्यानंतर पवारसाहेबांचंही भाषण आपण ऐकलं प्रदेशाध्यक्षांचंही भाषण ऐकलं खासदार सुप्रिया भाषण आपण ऐकलं त्यातून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत त्यामुळे त्याच्यावर काही अधिक मला भाष्य करायचं नाही <coughs> आपणही सर्व पत्रकार मंडळी संपूर्णपणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण आलात त्यामुळे आपलंही सर्वांचं स्वागत करतो आभार मानतो आणि आपण केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद केलं की आम्ही सुप्रियाताईंना पद्धतीनं सपोर्ट केला लोकसभेच्या वेळेस कसं म्हणजे नेमकं कशा पद्धतीनं तो विषय झालेला आहे आता सगळा आदृश्य म्हणजे तालुक्यात त्यांना मतदानच झालं ना आता आम्ही सगळी एकत्र असताना सुद्धा त्यांना त्यावेळेस मतदान झालं त्याचा अर्थ असा आहे की एकदा जनतेने ठरवलं तर जनता ही कोणाचं ऐकत नाही मी त्यावेळेस आमचंही जनतेने ऐकलं नाही आज पवार साहेबांनी भाषणामध्ये थेटपणे तुमची उमेदवारी घोषित केलेली आहे निर्णय तुम्ही घ्यायचा आहे तर तुम्ही त्यांना विधानसभेत वाटवायचं आहे राज्याची जबाबदारी मी देईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय राज्यातली एका अर्थाने पहिली जाहीर झालेली उमेदवारी तुमची म्हणते आता असं आहे की पवार साहेब हे एक अनुभवी नेते आहेत त्यांना प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पुढारी प्रत्येक मतदारसंघ मला तर असं वाटतं महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या एवढा अभ्यास प्रत्येक मतदारसंघाचा आणि सर्व बाजूनी हा त्यांचा अनुभव त्यांचा अभ्यास त्यांचं काम आणि म्हणून मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की जी काही जबाबदारी ती टाकतील आमच्यावर ती जबाबदारी आम्ही निश्चितपणानं पार पडू आणि तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तेच म्हटलं की जी जबाबदारी देतील ती मी पार पाडायला तयार आहे मात्र त्यांनी सांगितलं की काही जबाबदारी देण्यासाठी हर्षवर्धन पाटील कशाला पाहिजे हर्षवर्धन पाटील पाहिजे ते तुमचं प्रतिनिधित्व करायला नेतृत्व करायला त्या अनुषंगाने आता थेट विधानसभेच्या रिंगणात तुम्ही उतरला आहात आणि पवारसाहेबांनी तुमच्या प्रचाराचा नाराज एका अर्धाने फोडला आहे असं साधारणपणे संदेश या सभेच्या निमित्ताने गेला आहे असं म्हणता येईल आता त्यांच्या बोलण्याचा काय अर्थाने संदेश काढायचा ते आपण ठरवा पण जे काय बोलायचं आहे ते बोललेले आहेत आणि मला असं वाटतं शेवटी तो अधिकार तो त्यांचा अधिकार आहे आमचा लिमिटेड रोल आहे आमचा सर्व कार्यकर्त्याचा रोल आहे की आपण त्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आणि त्यामुळे आमचा सा प्रवेश सगळा झालेला आहे आता आता पुढं काम करू इच्छुक अजून आले नाही ते मारले सभेला सांगतो माने कुटुंबीय असतील जग कुटुंबीय असतील नाही तिथं प्रवेश त्यांना बहुतेक आवडलं नाही काय कळत नाही आता असं आहे की त्या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्षही बोलले खासदार सुप्रियाताही बोलल्या आणि पवारसाहेबही बोलले त्यामुळे मला असं वाटतं तो प्रश्न काय माझ्या लेवलचा तो प्रश्न नाही आहे तो लेवल तो प्रश्न आहे पक्षाच्या प्रमुखांच्या लेवलचा त्याबद्दल ते ठरवतील हो आजच्या कार्यक्रमाला माझी कन्या अंकिता जाऊन दोघांनाही निमंत्रण दिलं होतं आणि त्यांनाच काय सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं जे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे तर सगळ्यालाही निमंत्रण दिलं होतं आणि तर आजचा कार्यक्रम हा माझा कार्यक्रम नव्हता म्हणजे गैरसमज नसावा आजचा कार्यक्रम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आयोजित केला होता कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचा प्रवेश होता थोडी गल्लत होती तुमची सगळी कार्यक्रम हा पक्षाचा कार्यक्रम होता <coughs> <coughs> आता मीच कार्यक्रम घ्यायचा मीच पक्षात प्रवेश करायचा असा नव्हता कार्यक्रम त्यांनी वेळ दिली आणि त्यांनी कार्यक्रम जाहीर केला आणि त्या कार्यक्रमाला आमच्या बाजूच्या ज्या ज्या लोकांना प्रवेश करायचा आहे ती लोक आली भाऊ तुम्ही म्हणताय की कार्यक्रम पक्षाचा होता पण ती तुम्ही वैयक्तिक त्यांच्याशी संवाद साधणार आहात किंवा नाराजी दूर करणार आहात वैयक्तिक नाही सगळ्यांचीच म्हणजे आमचं तर म्हणणं असं आहे की शेवटी ही निवडणूक आपल्याला पार पाडायची नुसती निवडणूकच नाही पार पाडायची आणि मग जे जे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये त्या सगळ्या कार्यकर्त्यांशी मी संपर्क साधणार आहे साधलेला आहे आणि अजूनही प्रत्येक कार्यकर्त्याच्या संपर्कात मी राहणार आहे ओके okay, थँक्यू चित्राबा थँक्यू